नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुलं गेली आहेत मोबाईल फोनच्या अधीन, तर या टिप्सचा वापर करून आपण या सवयी सोडवू शकतो. अनेक वेळा पालक इच्छा नसतानाही मुलांच्या हातात मोबाईल देतात. हळूहळू मुलांनाही स्मार्टफोनचे व्यसन जडते आणि तो दिवसभर या गॅजेटला चिकटून राहतो. आजकाल सर्वांकडे मोबाईल फोन्स आहेत. एका प्रकारे मोबाईल आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटकच बनला आहे. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील कित्येक गोष्टी सोप्या झाल्या आहेत. पण अनोख्या तंत्रज्ञानाचे काही तोटेही असतात. त्यातलाच एक तोटा म्हणजे मुलं त्याच्या खूप अधीन झालेली आहेत. कामासाठी किंवा करमणुकीसाठी आपण मोबाईलचा सतत वापर करत राहिल्याने लहान मुलेही फोन पाहिल्यानंतर तो वापरण्याचा हट्ट धरू लागतात. अनेक वेळा पालक इच्छा नसतानाही मुलांच्या हातामध्ये मोबाईल देतात. हळूहळू मुलांनाही स्मार्टफोनचे व्यसन जडते आणि ते दिवसभर या गॅजेटला चिकटून राहतात. बऱ्याचदा मुलांना जेवतानाही फोन हवा असतो. फोन न पाहता ते जेवणही करू शकत नाहीत. हे पाहून पालकांना आपली चूक कळते आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. पण असे काही मार्ग आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही आपल्या मुलांचा या व्यसनापासून मार्ग करू शकता किंवा मुक्त करू शकता. इंटरनेटच्या युगामध्ये पुस्तकापासून दूर राहणं सामान्य झालं आहे. मुलांनाही आजकाल पुस्तकं वाचणे फारशी आवडत नाहीत, कारण पालकच दिवसभर मोबाईलला चिकटलेली असतात. तुम्ही स्वतः मुलांसमोर पुस्तक वाचायला सुरुवात केली तर मुलंही याची नक्कल करून पुस्तकं वाचू लागतील. जेव्हा ते हे करतील तेव्हा नक्कीच त्यांच्याशी बसून याच्यावरती चर्चा करा आणि त्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण करा. तुम्ही मुलांना निसर्गाच्या जितक्या जवळ आणाल तितके ते मोबाईल फोनपासून दूर राहतील. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये नैसर्गिक गोष्टींचे महत्त्व काय आहे हे त्यांना बसून समजावून सांगा. निसर्गाच्या सौंदर्याची त्यांना ओळख करून देण्यासाठी त्यांना उद्यानात, तलाव, हिल किंवा हिल स्टेशन अशा ठिकाणी घेऊन जा. कोरोना विषाणूच्या साथीनंतर लॉकडाऊनमुळे मुलं बरेच काळ घरात कैद होती, त्यामुळे त्यांना मोबाईलची सवय लागली होती. या.